नमस्कार, मी Sandeep Chavan. Top 20 news digital चॅनलच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. स्वारगेट कात्रज बीआरटी मार्ग त्वरित सुरू करा, अन्यथा मार्ग काढून टाका अशी मागणी करत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पर्वती मतदारसंघाच्या वतीनं महापौर मुरलीधर मोहोळ यांच्या बीआरटी पाहणी दौऱ्यावेळी तीव्र निदर्शनं करण्यात आली. अचानक केल्या गेलेल्या या निदर्शनामुळे प्रशासनाची मात्र एकच धावपळ उडाली. आज सकाळी महापौर मुरलीधर मोहोळ, पुणे मनपा आयुक्त विक्रम कुमार तसेच PMPLचे व्यवस्थापकीय संचालक राजेंद्र जगताप यांच्या उपस्थितीत बीआरटीवर पाहणी दौरा आयोजित करण्यात आला होता. या दौऱ्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पर्वती मतदारसंघाचे अध्यक्ष नितीन कदम, दिलीप आरोंदेकर यांच्या नेतृत्वाखाली जोरदार निदर्शनं करण्यात आली. या प्रसंगी राष्ट्रवादीचे कार्यकर्ते हातात फलक घेऊन मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. यावेळी बीआरटी चालू करा, भ्रष्टाचाराची चौकशी करा अशी घोषणाबाजी करण्यात आली. गेली 4 वर्षांपासून कोट्यवधी रुपये खर्च करूनही बीआरटीचं काम रखडलेलं आहे. हा बीआरटी मार्ग सुरू करा अन्यथा कायमचा बंद करा अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पर्वती मतदारसंघाचे अध्यक्ष नितीन कदम यांनी केली. झोपलेल्या प्रशासनाला जागं करण्यासाठी आम्ही हे आंदोलन केलं असल्याचंही ते यावेळी म्हणाले.
अनेक पुणेकरांचा जीव घेणारी जीवघेणी अशी स्वारगेट कात्रज BRT मार्ग गेले 4 वर्ष झाले 100 कोटीची निविदा प्रक्रिया होऊन अद्यापही चालू नाही. यासाठी सातत्याने आम्ही BRT सुरू करा अशी मागणी करत आहोत. जर 4 वर्षामध्ये 100 कोटी खर्च करून तुम्हाला BRT चालू करता येत नसेल तर ती काढून तरी टाका आणि पुणेकरांचे जीव तरी वाचवा. 5.4 किलोमीटर स्वारगेट ते कात्रज या मार्गासाठी 100 कोटी खर्च केला, म्हणजे तुम्ही विचार जर केला तर एका किलोमीटरसाठी 18.40 कोटी रुपये खर्च केले गेले. परंतु अद्यापही 4 वर्षामध्ये सत्ताधारी भाजपची या असलेल्या पुणे महानगरपालिकेच्या वतीने BRT सुरू होत नाहीये. अजूनही तुम्ही गेला तर BRTचा जो डेडिकेटेड मार्ग आहे त्या मार्गातनं BRT धावत नाहीये.
शेजारच्या जे सर्वसामान्य नागरिकांसाठी आहे त्याच्यातूनच सगळं BRT बस वगैरे सगळे धावतात ते. आणि 4 वर्ष झालं हे जो डेडिकेटेड मार्ग हा तसाच अडवून बसलेला आहे. दक्षिण पुण्याला तुम्ही जर बघितलं तर सातार रोड हा एकमेव मार्ग, मुख्य मार्ग आहे की जिथं लाखोच्या संख्येने या दक्षिण पुण्यातले जाणारे नागरिक ये जा करत असतात. म्हणून आम्ही वेळोवेळी प्रशासनाकडे लेखी मागण्या केलेल्या आहेत, सभागृहामध्ये आम्ही आवाज उठवलेला आहे, परंतु 4 वर्ष हे प्रशासन ढिम्म होतं, त्यांच्यावर या सत्ताधाऱ्यांचा कोणताही अंकुश नव्हता. म्हणून आज या ठिकाणी आम्हाला सकाळी कळालं होतं की प्रशासन आणि काही नगरसेवक त्या ठिकाणी, त्याच्यामध्ये पुणे मनपाचे आयुक्त होते विक्रम कुमार, त्याच्यानंतर PMPLचे CMD होते राजेंद्र कुमार आणि स्थानिक नगरसेवकांना घेऊन एक राजकीय दौरा त्या ठिकाणी काढायचा प्रयत्न करत होते की बाबा BRT चालू करणं हा भाग राहिला बाजूला आणि आता वर्षावर इलेक्शन आल्यात तर कुठंतरी आपली पोळी भाजून घ्यायची एवढाच त्याच्यामध्ये हेतू होता. म्हणून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पर्वती मतदारसंघाच्या वतीने आज त्या ठिकाणी या सर्वांना फलक दाखवून निदर्शनं केली. निदर्शनामध्ये आमच्या फलकांद्वारे आम्ही अशी मागणी केली की 4 वर्ष झाले BRT बंद आहे, ती चालू करा, 100 कोटी खर्च झाले त्याची चौकशी करा. सगळं ह्या आमच्या मागण्यांचा कुठंतरी आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा आणि प्रशासनाला जागा करण्याचा एक प्रयत्न म्हणून आम्ही आज सकाळी ठिकाणी तो केलेला आहे. आणि हे सर्व करत असताना पुणेकर नागरिक केंद्रबिंदू ठरूनच आम्ही हे केलेलं आहे. जरी प्रशासनाने याची दखल आमच्या आंदोलनाची घेऊ अथवा न घेऊ, पण पुणेकर मात्र निश्चित या आमच्या आंदोलनाची दखल घेतील.
ताज्या बातम्या आणि विविध घडामोडींसाठी टॉप 20 न्यूज डिजिटल चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.